छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाहीर चंद्रकांत माने यांच्या पोवाडा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिंदे चौकात शाहीर चंद्रकांत माने यांच्या शाहिरी पोवाडे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी धर्मवीर शंभूराजेंच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक किरण देशमुख, चंद्रकांत वानकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी उपमहापौर नाना काळे, श्रीकांत घाडगे, पुरुषोत्तम बर्डे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, तसंच नागेश खरात, लहू गायकवाड, अनंत जाधव, ज्ञानेश्वर सपाटे, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष राम जाधव, उत्सव अध्यक्ष निशांत सावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी शाहीर चंद्रकांत माने यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित पोवाडे सादर केले. यावेळी उपस्थित शिवभक्तांनी टाळ्या वाजवून पोवाड्यांना दाद दिली.
गीत गायली जरी झाला माझा अंत, अखंड गीत गायली जरी झाला माझा अंत, पुन्हा जन्मुनी गात मरेन. महाराष्ट्र गीत, माझ्या छत्रपतींचं गीत, शंभूराजांचं गीत. दादा शाहीर आत्माराम पाटलांचं हे लेखन आहे. ते काय म्हणतायत? माझ्या राजा तुझी कीर्ती एवढी मोठी आहे, एवढी मोठी आहे, अरे तुझं गीत गाता गाता, तुझी कीर्ती वर्णन करता करता या शाहिरांनी या स्टेजवरती प्राण जरी सोडला ना तरी पुन्हा जन्म घेईन आणि पुन्हा माझ्या राजाचं गुणन वर्णन गायल्याशिवाय राहणार नाही. दादा एवढं मोठं कार्य आहे माझ्या राजाचं. म्हणून या सह्याद्रीला, या महाराष्ट्राला, धर्मवीर छत्रपती संभाजी राजांना, शिवाजी राजांना, जिजाऊ साहेबांना, तान्हाजी यसाजी बाजी यांना या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा.